तर आता आपण नेरल्यात आलो आहे. तर चला तुम्हाला नेरल्या फिरून आणि थोडस. तुम्ही पण कुठं राहत असाल नेरल्यात तर आम्हाला कमेंट मध्ये सांगा.
आमचा गायबाना भाऊ महाग आहे आमच्या. तुम्हाला दाखवते गाईस आल्यावर.
कुठे
पुढं चल, पुढं बघ तिथं.
अजून किती पुढं?
हे बघा गाईस, आमचे सगळे काय काम करते. हा चल तू.
अण्णा, अण्णा काय करताय? मी नाही खाणार.
आमचा गायबाना भाऊ बघा, हे बघा गायबाना भाऊ.
हाय बघा, हाय बघा. चला आपण आता जाऊया. खूप नेर
चल पुढं पुढं.
ब्लॉग सुरू आहे आमचा ब्लॉग ब्लॉग.
हा काय ढोली पागल भाऊ आहे.
हा आणि ते हे पहा, असं बांधकाम चालू आहे काही घरांचं. तर आम्ही नवीन घर बांधले विटांचं, अजून कलर सुद्धा दिला नाही. चला तर ते दाखवूया आम्हाला तुम्हाला. हे काय ते आमचं ते कुणाचं तरी पाहुण्यांचं घर आहे. अं, हे पहा ना, अशी अशी छोटी छोटी घरं किती छान दिसतात ना.
अयो दुकान.
हे पहा, दुकान सुद्धा आहे आणि घर सुद्धा आहे.
हे बघा गाईस आमचं गाव.
आता आपलं घर आहे ना पुढं आहे थोडस,
बघा ती ग्रीन कलरचा कपडा दिसतो ना, तिथे आहे आमचं घर.
आणि नवीन घर आहे ना तर ते विटांचं.
ते नवीन घर बनलं.
हे पहा आमची पाहुणी. हे पहा आम्ही कुत्र पाळले, त्याचं नाव आहे ना बॉबी आहे, बॉबी. आणि त्या कुत्र्याचं नाव बंटी. आम्ही दोन कुत्रे पाळले पण आमच्या म्हणजे पुण्याच्या घरी ना मन्या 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 नावाची मांजर आहे.
तुम्हाला आमचे घरवाले दाखवतो, चला. तुझी मैत्रीण दाखवू का गाईस?
तर तर ऐका, तर आता तर आपण पहिल्यांदा तुम्हाला बांधकाम दाखवूया. या पूर्ण दाखव. हे पहा, हे आमचं बांधकाम. चल इकडून आतमध्ये दाखव, दाखव आतमध्ये. चल आतमध्ये जा, चल ना, चल ना आतमध्ये.
दाखवलं
अजून एक रूम आहे ना.
बाबा.
<laughs> अगं तशी काय चढते हे पहा, असं मोठा पेस आहे. हे पहा, आणि सर्व झालं की रंग वगैरे दिला तर आल आल्यावर तुम्हाला दाखवेन, नाही तर काय आता दाखवायचं कसं.
गाईस, किती भारी बनवले बघायचं का तुम्हाला?
इकडे हा आतमध्ये
पहिले इथं बघूया.
या, आपण इथं बघूया पहिल्यांदा.
वाव, हे बघा.
बघा वातावरण. तर चल, आणि हा इथं पाण्याचं लय जबरदस्त काम आहे, म्हणजे इथं पाणी सुद्धा नाही प्यायला, इतकं पाणी नाही त्याला. हे पहा असं मला तर वाटतंय हे वन बी एच के असं.
तुम्हाला आता ह्यांची ह्यांची फ्रेंड दाखवूया, इथं राहती. पहिलं तुम्हाला आतमधलं दाखवते, चला.
चला, हे पहा असं तो का तिकडून पण एक रस्ता आहे आपल्याला यायला.
शॉर्टकट. इथं पण एक आहे आणि इथं पण एक.
खूप असं छान आहे. हम्म, चला आता जाऊया आपण. आता तुमचं आम्ही ज्या घरात राहतो ते घर दाखवतो, चला.
ही फळ कुठं काय करायची?
चला ब्लॉग सुरू कर. पहा, अं, कसं इथं पाणी होतं ना आहे ना.
अयो
अं, आमची गाडी दाखवू, चला.
येडी. <laughs> मम्मी ब्लॉग मध्ये येईल आता. तुम्हाला तर घर दाखवलंच नाही.
अगं ऊन नाही, अगं ऊन नाही तर थोडी दे. काय इथं इथून दाखवू घर. चल, राहू दे राहू दे, लास्टला दाखवू. तर चला आपण जाऊया का लहान लेकरं. अं, तर आपण गाडी दाख- दाखवायच्या आधी इथं एक देवी, तिचं दर्शन घेऊया, चला. तर चला आता आपण दुस दुसऱ्या घरी जाऊ. तर हे पहा, असं पाण्याची टाकी आहे.
ही गाडी आहे आमची.
लांबून दाखवू म्हणजे दिसेना. तर चला तर यायच तर आणि इथं आमची मैत्रीण आहे शेजारीच, तर तिला आपण भेटून येऊया.
तर गाईस,
काय झालं?
काय माहिती काय झालं, बांगड्यांना झालं आला असेल.
नाही.
स्टार्ट.
तर चला आपण इकडचं बांधकाम बघू. समजा इकडं पण बांधकाम चालू. हा, हे घराचं ना इकडून पण रस्ता आहे वाटतं. सॉरी, रस्ता नाही आहे, खिडकी आहेत.
ते बघ काय म्हणते.
काय तर हे का वांग्याचे झाड आहेत तीन. चला इकडचं बांधकाम बघू. हो, बरंच
<laughs> लागलं का?
ठेस लागली थोडीशी. हे घर अख्खं दाखवा, अख्खं दाखव. माग पडशील, बसत नाही ना.
हे पहा.
हे पहा इकडे, हे पहा चांगलं. हो का, हो का, इकडे इकडे. पपई खूप छान पपई. हे बघा लिंबाचा पाला आपण घेऊ. तर हे पहा इकडं काय आहे? या आपण बघूया.
कुठं पण चाललीस का?
इकडे बाथरूम आहे वाटतं आंघोळीचं. तिकडे हापसे. आता येणार आहे आम्ही. आमचा काय बाणा भाऊ.
<laughs> लय म्हणजे लय स्टुपिड आहे. हे बघा.
बघा ना कसं वातावरण, ऊस वगैरे लावलंय.
पागल.